हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री. आज आपण बघणार आहे शेवळाचा उपमा किंवा तुम्ही याला देशी मॅगीसुद्धा म्हणू शकतात. तर सगळ्यात आधी शेवाळे घ्यायचं आहे आपल्या आवश्यकतेनुसार. शेवाळे छान गोल्डन ब्राऊन तेल टाकून भाजून घ्यायचं. छान गोल्डन ब्राऊन भाजायचं म्हणजे गुलाबी होस तर लय पण लय नाही, आपल्याला वाटतंच तसं. आपण आता गृहिणी आहे म्हणलं आपल्याला कळतंच गोल्डन ब्राऊन कसं असतं ते. छान गोल्डन ब्राऊन भाजून घेतल्यानंतर ना शेवळ्यासाठी लागणारे साहित्य आहेत कांदा, टमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर. हे तुम्ही सगळं तोपर्यंत शेवळ्या भाजूस तर तुम्ही कटिंग करून घ्यायचं सगळं त्या. शेवाळ्या छान भाजून झाल्यावर ते एका ताटामध्ये काढून ठेवायचं आणि दुसऱ्या साईडला पाणी गरम करून, मी तर गरम करून घालते पाणी, तुम्ही थंडसुद्धा पाणी घालू शकता. पाणी म्हणजे आवश्यकतेनुसार टाकायचं पाणी. छान गोल्डन ब्राऊन भाजले आहेत शेवाळे. आता त्याच ह्याच्यामध्ये हे लायटर आहे, खूप छान आहे. तुम्हाला जर हवे असेल तर मला कमेंटमध्ये लिंक म्हणून टाईप करा, मी तुम्हाला लिंक नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल. फक्त हे चार्जर ना फक्त 131 रुपयामध्ये मी मिशोवरून घेतला आहे. खूप मस्त आहे, चार्जेबल लायटर आहे. त्याला मी आता 1 महिना झाला चार्जिंग करून, अजूनसुद्धा तो चालतो आहे. तेल गरम झाल्यानंतर ना त्यामध्ये मोहरी तडतडल्या ना चांगल्या, त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. मग हिरवी मिरचीनंतर ना कांदा, कांदा झाल्यानंतर ना मग टमॅटो टाकायचा. पाणी गरम करून घालायचं, कारण पाणी गरम करून घातल्यानंतर शेवाळा एकदम असा चिकट नाही होत, असा खुल्या खुल्या होतात, छान होतात. तुम्ही ही पद्धत ट्राय करून बघा एकदा. छान कांदा परतून झाल्यावर मग त्यामध्ये कोथिंबीर, टमॅटो हे सगळं भाजून घ्यायचं. ते छान भाजल्यानंतर ना मग शेवाळ्या त्यामध्ये घालायचे. मीठ तुमच्या आवश्यकतेनुसार घालणे, हळद थोडं टाकली.
हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं गोल्डन ब्राऊन शेवळ्या भाजून घ्यायच्या आहे तुम्ही. मग ते भाजल्यावर सगळा टमॅटो, कांदा हे सगळं भाजल्यावर मग त्यामध्ये शेवया घालायचे. तुम्ही याला देशी मॅगीसुद्धा बोलू शकतात. यामध्ये काय करायचं माहिती का, लहान मुलांना हे असे शेवया नाही खाऊ वाटले ना तर लहान मुलांसाठी देशी मॅगी म्हणून तुम्ही देऊ शकता. यामध्ये थोडा शिमला मिरची, गाजर, वाटाणा हे अशा पद्धतीने घालून तुम्ही मॅगी म्हणून देऊ शकता. तसं पण एकदा ट्राय करा तुम्ही, खूप छान लागतं ते. मग जरा देशी मॅगी म्हणल्यावर थोडं मॅगी म्हणल्यावर लहान मुलं लवकरच खातात. तुम्ही ही ट्राय करा, रेसिपी ट्राय करा, मग मला सांगा कशी वाटली रेसिपी. यासोबत चहा पण घ्यायचा, नाश्त्यासोबत चहा एक नंबर लागतो दोन्ही पण. छान वाफ येस झाकून ठेवलं आहे मी त्याला. मला वाटलं थोडं पाणी कमी म्हणून मी अजून थोडं वरनं पाणी घालणार आहे. अशी ही शेवळ्याचा उपमा तयार होत आहे.